2024च्या विधानसभा निवडणुकीत काही धक्कादायक निकाल बघायला मिळाले. अनेक दिग्गजांना या निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागला. या दिग्गजांमध्ये एक महत्त्वाचं नाव म्हणजे बच्चू कडू. त्यांचा पराभव महाराष्ट्रासाठी अनपेक्षित होता. मात्र भाजपच्या उमेदवाराने यंदा त्यांना धूळ चारली. बच्चू कडू यांच्या पराभवाच्या कारणांची चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. अमरावती जिल्ह्यातील अचलपूर विधानसभा मतदारसंघातून सलग 4 वेळा निवडून आलेल्या बच्चू कडू यांच्या विजयरथाला यंदा ब्रेक लागला. भाजपचे नवखे उमेदवार प्रवीण तायडे यांनी हा ब्रेक लावला. हिंदुत्वाची भूमिका आणि लाडकी बहीण योजनेचा फायदा त्यांना झाला. तसेच महायुती सरकारने राबवलेल्या इतर कल्याणकारी योजनांमुळे जनमत भाजपच्या बाजूने राहिलं. भाजप उमेदवार प्रवीण तायडे यांच्यासाठी देखील ही निवडणूक सोपी नव्हती. त्यांची उमेदवारी जाहीर झाल्यावर त्यांना पक्षांतर्गत विरोधाला तोंड द्यावं लागलं. इतकंच नाही तर निवडून येण्याची क्षमता नसलेला डमी उमेदवार अशी त्यांची संभावना करण्यात आली. मात्र तरीही तायडे यांचा 12,000 मतांनी विजय झाला. त्यांनी प्रहार जनशक्ती पक्षाच्या बच्चू कडू आणि काँग्रेसच्या बबलू देशमुख यांचा पराभव केला. बच्चू कडू का हरले? सामाजिक आंदोलनातून पुढे आलेलं राजकीय नेतृत्व अशी बच्चू कडू यांची ओळख. त्यांनी केलेली भन्नाट आंदोलनं लोकांच्या कायम लक्षात राहणारी आहे. 2004मध्ये पहिल्यांदा बच्चू कडू अपक्ष आमदार म्हणून विधानसभेवर निवडून गेले. त्यानंतर सलग 4 वेळा त्यांनी अचलपूरच्या जनतेचं विधानसभेत नेतृत्व केलं. 2019मध्ये स्थापन झालेल्या महाविकास आघाडी सरकारमध्ये ते मंत्री देखील झाले. एकनाथ शिंदे यांनी केलेल्या बंडात त्यांचा देखील समावेश होता. मात्र शिंदे यांच्या मंत्रिमंडळात बच्चू कडू यांना कोणतंही मंत्रिपद मिळू शकलं नाही. मात्र दिव्यांग महामंडळावर त्यांची वर्णी लावण्यात आली. बच्चू कडू यांनी शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारवर वारंवार टीका करून आपली नाराजी व्यक्त केली होती. आधी महाविकास आघाडीसोबत, नंतर महायुतीसोबत आणि विधानसभेच्या तोंडावर परिवर्तन महाशक्तीसोबत बच्चू कडू गेले. त्यांची सतत बदलणारी राजकीय भूमिका त्यांना यंदाच्या निवडणुकीत अडचणीची ठरली. मतदारांनी सतत राजकीय भूमिका बदलणारा नेता आपला विकास कसा करू शकतो अशी भूमिका घेतल्याचं दिसलं. तसंच बच्चू कडू यांच्या विरोधात असणारा अँटी इन्कम्बन्सी हा फॅक्टर देखील तितकाच महत्त्वाचा ठरला आणि त्यांना पराभव पत्करावा लागला. गेल्या लोकसभा निवडणुकीत अमरावतीमधून भाजपच्या नवनीत राणा यांचा पराभव झाला. राणा यांच्या विरोधात काँग्रेसच्या बळवंत वानखेडे यांनी 19,000 मतांनी विजय मिळवला. बच्चू कडू यांनी अमरावतीमधून महायुतीच्या विरोधात आपला उमेदवार दिला होता. प्रहारच्या दिनेश बुब यांनी लोकसभेला निवडणुकीत 85,000 मते मिळवली. मात्र त्यामुळे झालेल्या मतविभाजनाचा फटका नवनीत राणा यांना बसला. राणा यांच्या पराभवासाठी बच्चू कडू आणि यशोमती ठाकूर यांनी जोरदार प्रयत्न केले होते. त्याचं उट्ट राणा यांनी विधानसभेत काढलं. विधानसभा निवडणुकीत बच्चू कडू आणि यशोमती ठाकूर यांच्या विरोधात त्यांनी आपली ताकद पणाला लावली आणि म्हणूनच विधानसभेचे निकाल हाती आल्यावर नवनीत राणा यांनी केलेला जल्लोष या संदर्भात सगळं काही सांगून जातो. राणा यांच्यासोबतच भाजपचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अनिल बोंडे यांनी देखील उत्कृष्ट व्यूहरचना केली होती. महाराष्ट्रभर फिरून प्रचार करणाऱ्या बच्चू कडू यांचं स्वतःच्या मतदारसंघाकडे मात्र दुर्लक्ष झालं.
बच्चू कडू यांना कोणीही पाडू शकत नाही हा समज निवडणुकीआधी होता. त्याला भाजपने साफ खोटं ठरवलं. अति आत्मविश्वास बच्चू कडू यांना महागात पडला. एका बाजूला नवनीत राणा आणि रवी राणा हे बच्चू कडू यांच्या पराभवाचं श्रेय घेताना दिसत आहे. मात्र मुस्लिमांच्या फतव्याच्या आणि हिंदूंच्या बटेंगे तो कटेंगेच्या राजकारणात आमचा सेवेचा झेंडा हरला या शब्दांमध्ये बच्चू कडू यांनी आपल्या पराभवाचं विश्लेषण केलं. मतदारसंघात इतका निधी आणूनही केवळ 67,000 मतं मिळाली अशी खंत बच्चू कडू यांनी बोलून दाखवली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि बघत रहा civic mirror.